शासकीय योजनांचा प्रचार करण्यासाठी थेट नागरिकांच्या दारापर्यंत जाणे प्रशासन म्हणून आमची जबाबदारी आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणांमार्फत ती माहिती नागरिकांपर्यंत पोहोचली जाते. गरीब माणसाला योजनांचा लाभ कसा मिळेल या हेतूने दोन दिवसापासून मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि तीर्थदर्शन योजनांसाठी अर्ज भरून घेतले जात असल्याने लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केले.
आणि आपल्याला सांगू इच्छितो आपलं जे महायुतीचं जे सरकार आहे त्यांनी अतिशय विविध क्षेत्रामध्ये सर्व घटकांचा विचार करून अनेक योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजनेमध्ये ही महत्वाकांक्षी योजना जी आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीन हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ह्या वयामध्ये पाच.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, समाज कल्याण अधिकारी आहेत, सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण कॅम्प घ्यायचा आणि लोकांपर्यंत थेट जायचं, लोकांच्या एकाच छताखाली अर्ज भरून घ्यायचा आणि लोकांना लाभ द्यायचा. अशा प्रकारचं नियोजन काल आणि आज आपण केलेलं आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना आपण नाव ऐकलेलं आहात, त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या मी सांगतो. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माला भेद केलेला नाही, सगळ्यांना हा लाभ मिळणार आहे, कुठल्या जाती नसेल, कुठल्या जमातीचा असेल. पासष्ट वर्षावरील जे सिनियर सिटीजन आहेत, ज्यांचं उत्पन्न मर्यादा दोन लाखापर्यंत आहे आणि ज्यांना काही आजार असतील, चष्मा, ज्यांना डोळ्याला दिसत नाही तर चष्मा लागेल, ज्यांना चालता येत नाही त्यांना वॉकर लागेल, ज्यांना कमरेचा त्रास असेल त्यांना बेल्ट लागेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे वयामानाने आलेले आजार असतात ते ट्रीटमेंट करण्यासाठी किंवा त्याची निगा राखण्यासाठी आपल्या जे गरीब घटक आहे त्यांच्याकडं पैसे नसतो, मदत त्यांना आर्थिक मदत देण्याच्या दृष्टीने शासनाने ही योजना केलेली आहे. अर्ज भरताना आपला अकाउंट नंबर, आपला बँक नंब बँक अकाउंट नंबर, आपला आधार नंबर हे दोन्ही व्यवस्थित द्या. आपल्याला जे डॉक्टरचे सर्टिफिकेट लागणार आहे ते डॉक्टर आपल्याला तपासून सर्टिफिकेट देतील, त्याच्यावर त्या फॉर्मसोबतच दिलेलं आहे. माहिती खरीखुरी सांगा आणि पैसे थेट तुमच्या अकाउंटला येणार आहेत. पैसे कोणाच्याही नावाने कोणाच्या हातात मिळणार नाही, तुमच्या अकाउंटला पैसे मिळणार आहेत. त्या आलेल्या पैशाचं तुम्ही तुम्हाला जी वस्तू लागणार आहे चष्मा लागत असेल, बेल्ट लागत असेल, काही नी कॅप लागत असेल, जे काही तुम्हाला आवश्यकतेनुसार वस्तू लागणार आहे ती खरेदी करून त्याची पावती जी आहे ती पावती मात्र तुम्हाला ग्रामसेवकाकडे किंवा तलाट्याकडे, समाज कल्याण अधिकाऱ्याकडे त्या त्या गाव पातळीवर तुम्हाला जमा करायचं. पैसे घेतले आणि तसंच त्याचा काही वापर केला उपयोग नाही आहे. ज्या कामासाठी पैसे शासन देते त्या कामासाठी वापर केला पाहिजे आणि ते वापरल्याबद्दल ती पावती असेल खरेदी केल्याचं ती पावती मात्र तुम्हाला द्यावं लागेल. म्हणून माझी सगळ्या माता भगिनींना आणि वडीलधाऱ्या माणसांना विनंती आहे की ही खूप चांगली योजना आहे गरीब घटकातील व्यक्तीसाठी. जे.